रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे. आज आपल्याला श्रावण मास विशेष महादेवाचे अगदी सोपे, अतिशय सुंदर, मन प्रसन्न, सहज पाठ होईल असे भजन ऐकवणार आहे. भजन आवडल्यास पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू, माझा महादेव दिसला का? कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू, माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू, माझा महादेव दिसला का? कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू, माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? गळ्यामध्ये रुद्राच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. गळ्यामध्ये रुद्राच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू, माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? हातात त्याच्या त्रिशूल डमरू, पायामध्ये चांदीचा वाळू. हातात त्याच्या त्रिशूल डमरू, पायामध्ये चांदीचा वाळू. कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू, माझा महादेव दिसला का? कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू, माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माथ्यावरही जटेचा भार, त्याच्यावरही चंद्राची कोर. माथ्यावर जटेचा भार, त्याच्यावरही चंद्राची कोर.
कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू माझा महादेव दिसला का? कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का?